ताज्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना सांगली जिल्ह्याकडून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्यास जाहीर पाठिंबा देण्यात आले. सध्या परिस्थितीत ओबीसी आरक्षण वाचवण्याकरिता महाराष्ट्रभर होत आलेल्या लढ्यात आपण घेतलेली भूमिका फार कौतुकास्पद असून सांगली जिल्ह्यामधील सर्वपक्षीय ओबीसी नेते एकत्र येऊन आपापली राजकीय पक्षपात बाजूला ठेवून भेदभाव, जात, धर्म या पलीकडे जाऊन फक्त ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी 11 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजता तरुण भारत स्टेडियम सांगली मधील होणाऱ्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यास जाहीर पाठिंबा देत असून आमच्याकडून ह्या महाएल्गार मेळाव्यास यशस्वी करण्याकरिता पूर्णतः सक्रिय सहभाग करू अशी ग्वाही संघटनेकडून देण्यात आली. त्यावेळेस सांगली जिल्हाध्यक्ष विज्ञान लोंढे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सलमान संधी, सांगली जिल्हा महासचिव देवीदास हावळे, शहर जिल्हाध्यक्ष प्रशांत कदम, मिरज शहराध्यक्ष स्वप्नील जाधव, मिरज शहर उपाध्यक्ष बादशा बागवान, तालुका अध्यक्ष आमिर मुजावर आदी यांच्या उपस्थित महामेळाव्याचे संयोजन माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक विठ्ठल तात्या खोत, नगरसेवक विष्णू माने, नगरसेविका सविताताई मदने, नगरसेविका कल्पनाताई कोळेकर, जयश्री कोळेकर, निवांत कोळेकर आदी मान्यवर उपस्थित.